त्याबद्दलचं उत्तर ठाकरे गटच देईल. पण पहलगाम इथे जो दहशतवादी हल्ला झाला याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काल प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक राष्ट्रवादीचे मंत्री, पदाधिकारी आम्ही काल मंत्रालयाबाजूल महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून आम्ही निषेध केला आणि त्यामुळे ठाकरे गट उपस्थित होता, उपस्थित नव्हता याबद्दलची भूमिका त्यांचा पक्ष काय ती मांडेल.
ज्या ज्या प्रकारे एकंदरीतच त्या परिस्थितीवरून ठाकरे गट टीका करताना पाहायला मिळत होतं, मग त्यांच्या खासदारांनी उपस्थिती लावणं अनिवार्य होतं.
ठाकरे गटाची काय भूमिका असली पाहिजे, राष्ट्रहिताच्या संबंधी काय भूमिका घेतली पाहिजे हा त्यांचा पक्ष मांडेल. राष्ट्रवादीची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही तीव्र शब्दामध्ये त्या आतंकवादी हमल्याचा निषेध केला आणि काल आम्ही तसं आंदोलन देखील माननीय प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलं.
आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांचं वक्तव्य आलं एकंदरीत या हल्ल्या प्रकरणात, कसं बघताय तुम्ही?
भारत सरकारच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री माननीय अमितभाई शाह साहेब असतील, या दोन्ही नेत्यांकडनं कडक पावलं पाकिस्तानच्या विरुद्ध घेण्यात आलेली आहेत आणि एकंदरीतच संपूर्ण देशामध्ये ही जनभावना आहे की भारत हा सहिष्णू असला तरी ज्या प्रकारे हल्ला क्रूर दहशतवादी झालाय, भारताने प्रत्युत्तर त्याचं दिलंच पाहिजे, ही जनभावना आहे आणि तीच माननीय आर एस एस प्रमुख मोहन भागवत साहेबांनी व्यक्त केली.
त्यांचं एक त्यांचं एक वाक्य होतं भाषणामधलं, त्यांचं म्हणणं असं आहे की ही लढाई धर्म आणि अधर्माची आहे, करारा जवाब मिलेगा.
नाही, शेवटी ही भावना भारतातल्या तमाम एकशे तीस कोटी जनतेची आहे. ज्या प्रकारचा भ्याड हल्ला पाकिस्तानच्या वतीने हल्लेखोरांनी, आतंकवाद्यांनी केला त्याचा उत्तर हे भारत सरकार निश्चित देईल आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील, गृहमंत्री माननीय अमितभाई शाह साहेब असतील, यांनी पावलं देखील अशा त्या दृष्टीने उचलायला सुरुवात केलेली आहे.
सर, हल्ल्यामध्ये सामील असलेल्या दोन दहशतवाद्यांची घरं पाडण्यात आलेली आहेत आणि कुठेतरी आता बुलडोजर कारवाई झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं.
शेवटी कुठल्याही परिस्थितीमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला याचं उत्तर भारत सरकार देईल. केवळ घरं पाडून नाही तर त्या चारही आतंकवाद्यांना कंठस्थान होत नाही तोपर्यंत भारताच्या जनतेला ज्या पंचवीस सव्वीस निष्पाप लोकांचा जीव जे पहलगामला काश्मीर बघायला गेले होते अकारण गेला, त्यांचा बदला हा भारत सरकार नक्की घेईल.
पर्यटनावर झालेला हा एकंदरीत हल्ला होता, तिथली आर्थिक परिस्थिती.
डबघाईला आणायची हा हेतू होता त्यांचा. तर मनसे पक्ष जो राज ठाकरेंचा मनसे पक्ष आहे तो एकंदरीत एक अभिनव प्रयोग करायला बघताय. आगामी काही दिवसात त्यांचे पदाधिकारी पर्यटनाला चालना देण्यासाठी काश्मीर पर्यटन करणार आहे.
गेले तीन चार वर्ष जे शांतिमय वातावरण काश्मीर आणि काश्मीर खोऱ्यामध्ये होतं, भारतातील सर्व राज्यातून पर्यटक मोठ्या संख्येने काश्मीरला जात होते आणि कुठेतरी काश्मीर आर्टिकल तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर जी शांतता होती हा भंग करण्याचा प्रयत्न पाकिस्तान आणि त्यांच्या संघटनांकडनं झालेला आहे. पण मला विश्वास आहे की पुन्हा एकदा भारतातील जनता ही पर्यटनासाठी येणाऱ्या दिवसामध्ये काश्मीर इथे जाईल. केंद्र सरकार पुन्हा एकदा शांती काश्मीरमध्ये प्रस्थापित करेल.
मोठे मोठे नेते बाहेर देशात आहेत, जे देशाविषयी बाहेरच्या देशामध्ये बोलतात पण बैठकीला अनुपस्थित असतात.
आणि मी राष्ट्रवादीचा प्रवक्ता आहे. राष्ट्रवादीची आम्ही स्पष्ट भूमिका मांडली. विविध राजकीय पक्षाच्या राजकीय नेत्यांनी काय भूमिका घ्यावी किंवा काय वर्तन करावं हा त्या त्या पक्षाचा आणि त्या नेत्यांचा संबंध आहे.
MAHARASHTRA गौरव रथ यात्रा आजपासून सुरू होते. MAHARASHTRAत किती जिल्ह्यांमध्ये जाणार आहे हे रथ?
आज माननीय प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते MAHARASHTRA गौरव रथयात्रेचा शुभारंभ झाला. आजपासून एक तारखेपर्यंत MAHARASHTRAतील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा रथ जाणार आहे. विदर्भ असेल, अमरावती असेल, मराठवाडा विभाग असेल, उत्तर MAHARASHTRA असेल, पश्चिम MAHARASHTRA असेल, कोकण मुंबई असेल, या सर्व विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये हा MAHARASHTRA गौरव रथ जाणार आहेत. MAHARASHTRAतील महापुरुषांची स्थानं, MAHARASHTRAतील नद्या, MAHARASHTRAतील सामाजिक ऐक्य असतील, सांस्कृतिक महत्त्वाची जी जी स्थानं असतील तिथे जाऊन ती मंगल माती आणि मंगल मृदा ही या मंगल कलशांमधनं एक तारखेला मुंबईला येईल. आणि एक दोन तीन चार महारा गौरवशाली MAHARASHTRA महोत्सव जो राष्ट्रवादी MAHARASHTRAच्या निर्मितीला पासष्ट वर्ष होत असतानाच्या निमित्ताने साजरा करणार आहे, या कार्यक्रमामध्ये हे मंगल कलश MAHARASHTRAतनं आलेल्या प्रत्येक जिल्ह्यातली माती, पवित्र माती आणि पवित्र जल हे त्या तिथे आम्ही ठेवणार आहोत.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.